मी राठोड एस आर, ग्रामपंचायत अधिकारी, विठ्ठलवाडी महादेवाडी. तर आपल्या महादेवाडी ग गट नंबर चार गायरांमध्ये आपण आज हरित धाराशिव अंतर्गत वृक्ष लागवडीचं नियोजन केलेलं आहे. ही वृक्ष लागवड ही घनवन स्वरूपाची असून आज आपल्याला दिलेल्या टार्गेटनुसार तीन हजार वृक्षारोपण लावून करायचे.
मी स्वतःला निसर्गाचा एक घटक समजून आज या वृक्षारोपणाच्या व वृक्ष संवर्धनाच्या पवित्र कार्यात सहभागी होत आहे. मी शपथ घेतो की मी निसर्गाचे रक्षण व संवर्धन करीन. मी प्रामाणिकपणे घनवन पद्धतीने लावलेल्या प्रत्येक वृक्षाचे संगोपन करीन. मी जल, जमीन आणि जंगल यांचे संतुलन राखण्यासाठी सजग राहीन. मी पाण्याची बचत करीन. मी जैवविविधतेने समृद्ध घनवनाचे रक्षण करीन. मी इतरांनाही वृक्ष लागवडीस व पर्यावरण रक्षणासाठी प्रेरित करीन. माझ्या कृतीमुळे माझे गाव, माझा जिल्हा आणि माझा देश हरित, स्वच्छ आणि समृद्ध होईल. यासाठी मी सतत प्रयत्न करीन. वृक्ष आपले जीवन, त्याचे रक्षण आपले कर्तव्य. हरित धाराशिवच्या भविष्यासाठी घनवन एक पाऊल.
आणि आपल्या ह्या महादेवाडी शिवारात येत आहे बेंबळी कामाचं.
अतुल, हे माझा फोन चार्जिंगला लागला. आपल्याला दिलेल्या टार्गेटनुसार तीन हजार वृक्षारोपण लावून करायचे आहे. त्यामध्ये आमची जी टीम नेमून दिलेली आहे त्यामध्ये आमचे कृषी सहाय्यक आगळी सर असतील किंवा आमचे तलाठी साहेब असतील, आमचे सरपंच मॅडम असतील, हे आणि इतरही जी माझी यंत्रणा, माझी जी टीम आहे यांनी खरंच कौतुकास्पद काम केलेलं आहे. रात्रंदिवस आम्ही गेल्या आठ दिवसापासून इथं झटत आहोत. प्रत्येक ठिकाणी मला आमच्या कर्मचाऱ्याचं पूर्ण सहकार्य लाभलेलं आहे. रोप उचलण्यापासून, रोप खरं तर आम्हाला जवळ भेटलं पाहिजे होतं, पण आम्ही वलगडून रोप आणले. ते आणल्यानंतर प्रॉपर रोप ठेवून त्यांना पाणी घालून त्यांचं व्यवस्थित नियोजन केलं आणि माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या संकल्पनेतून साकार झालेली जी घनवृक्ष लागवड आहे ते आपण धाराशिव हरित करण्याच्या एक पाऊल आपण त्याच्याजवळ जात आहोत. आज त्या अनुषंगाने आपण सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी माझे सर्व कर्मचारी असतील, आशा कार्यकर्ते असतील, अंगणवाडी कार्यकर्ते असतील, रेशन दुकानदार असतील, शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील किंवा जी काही टीम आहे आमच्या विठ्ठलवाडी महादेवाडीची, ती सर्व टीम आज इथं हजर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज ही वृक्ष लागवड करून हरित धाराशिव बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.